हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 34 साईज प्रिन्सेस कट ब्लाउजचं संपूर्ण स्टिचिंग इथे बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत आपण हे स्टिचिंग बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मागच्या व्हिडिओमध्ये पेपर पॅटर्न ठेवून अस्तर आणि ब्लाउज पीस कशा पद्धतीने कट करायचं आहे हे तुम्हाला अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघा इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि फ्रंट पार्टची उलटी बाजू आपल्याला वरती करायची आहे. ओके, आणि त्याच्यावरती या पद्धतीने अस्तर समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता आपल्याला अस्तर आणि ब्लाउज पीस जोडून घ्यायचं आहे. अस्तर आणि ब्लाउज पीस जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जी टीप मारत आहोत ती टीप अस्तरच्या अगदी कडेने आली पाहिजे, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचापेक्षा सुद्धा कमी आपली ही टीप आली पाहिजे, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊज जोडतो त्यावेळेस आपली ही टीप वरती दिसत नाही. तर बघा मग अगदी कडेने इथे मी टीप मारून घेतलेली आहे. टीप मारल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेणार आहे. तुम्ही संपूर्ण ब्लाऊजला अस्तर जोडल्यानंतर सुद्धा एक्स्ट्रा कापड कट करू शकता. तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची टीप आहे, तुम्ही कधीही मशीनवरती एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करायचं नाही, कारण मशीनच्या पाट्याला खचा पडू शकतात, त्यासाठी अजिबात कात्री मशीनवरती चालवायची नाही. ओके, तर बघा मग इथे दुसरा पार्ट घेतलेला आहे. आता ह्या पार्टची सुद्धा उलटी बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. ओके, आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, अस्तर जॉईन करताना टीप ही अगदी अस्तरच्या कडेने आली पाहिजे, या पद्धतीने अस्तर तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मग इथे अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कापड कट करताना अस्तर कट होणार नाही याची काळजी घेत एक्स्ट्रा कापड कट करायचं आहे. ओके, तर बघा मग दोन्ही पार्टचं एक्स्ट्रा कापड इथे मी कट करून घेत आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही पार्टचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे. आता आपण इथे बाही तयार करून घेणार आहोत. तर बाही तयार करण्यासाठी ब्लाऊज पीस आपल्याला सुलट बाजूने ठेवायचा आहे, कारण बाही आपल्याला पलटवायची आहे, त्यामुळे आपण सुलट बाजूवरती बाही या पद्धतीने समोरासमोर ठेवून घेत असतो. ओके, तर बघा समोरासमोर बाही ठेवून घेतली. आता आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. बॉटमच्या कडेने अगदी पाव इंचावरती टीप मारायची आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे.
एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर आपल्याला डापटीप मारायची आहे. डापटीप ही अस्तरवरती मारायची आहे. ओके, आपण जी खाली बॉटमला पाव इंचाची टीप मारलेली आहे ती टीप अस्तरच्या साईडला आली पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा मग इथे डापटीप मारून घेतलेली आहे. आता अस्तर या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. डापटीप मारल्यामुळे बाहीला फिनिशिंग अगदी सुंदर येते, त्यामुळे डापटीप मारायला अजिबात विसरायचं नाही. ओके, तर बघा मग इथे डापटीप मारून घेतलेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, अगदी सुंदर आलेली आहे. आता आपण अस्तर आणि ब्लाउज पीस जॉईन करून घेणार आहोत. लक्षात राहू द्या, टीप मारताना व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून ब्लाउजला वरती चुने दिसणार नाहीत. ओके, तर बघा मग सेम ॲज it is आपल्याला दुसरी सुद्धा बाही तयार करून घ्यायची आहे. पाव इंचावरती बॉटमला खाली टीप मारून घ्यायची आहे. ॲक्युरेट पाव इंचावरती टीप आली पाहिजे, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती आपल्याला डापटीप मारून घ्यायची आहे. डापटीप मारल्यानंतर या पद्धतीने अस्तर फोल्ड करायचं आहे आणि अगदी कडेने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. यानंतर ब्लाउज पीस आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण दोन्ही बाह्या तयार केलेले आहेत. आता आपण एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेऊया. एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर बाही लगेच आपल्याला चेक करून घ्यायची आहे की बाही परफेक्ट आलेली आहे की नाही, खालीवर झालेला आहे का. खालीवर झालं असेल तर बाही व्यवस्थित करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे बाही अगदी परफेक्ट आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाहीचं एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे आणि बाही चेक करून घ्यायची आहे. बाही चेक केल्यामुळे काय होतं, मुंड्यामध्ये जे जोड खालीवर येतात बघा, ते खालीवर येत नाहीत, अगदी परफेक्ट समोरासमोर येतात. त्यामुळे बाही चेक करायला विसरायचं नाही. तर बघा सेम दुसरीसुद्धा बाही मी चेक करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाही आपल्या परफेक्ट आलेल्या आहेत. आता आपण बॅक पार्ट तयार करून घेऊया. बॅक पार्ट तयार करण्यासाठी बघा आपल्याला ब्लाउज पीस जो आहे तो सुलट बाजूने ठेवायचा आहे, म्हणजे सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती अस्तर आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पिना लावून घ्यायच्या आहेत जेणेकरून ब्लाउज पीस हलणार नाही आणि आपल्याला टिपसुद्धा अगदी व्यवस्थित मारता येईल आणि फिनिशिंगसुद्धा बिघडणार नाही. ओके, त्यासाठी इथे पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा मग इथे मी व्यवस्थित पिना लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला बॉटमच्या कडेने खालून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा मग इथे पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या कडेने सुद्धा पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ही टीप अगदी पाव इंचावरती आली पाहिजे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही अर्ध्या इंचावरती मारत असाल तर सेम अर्ध्या इंचावरतीच टीप आली पाहिजे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. पिना काढून घेऊन गळ्याच्या कडेचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग खालचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेते आणि त्यानंतर गळ्याच्या कडेचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा कापड कट केल्यानंतर आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत गळ्याच्या कडेने, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग अगदी सुंदर येते. त्यामुळे छोटे छोटे कट मारायला विसरायचं नाही. सेम ॲज it is आपल्याला खालून सुद्धा कट्स मारून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस आणि अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर बघा मग अगदी परफेक्ट आपल्या इथे अस्तर पलटवून झालेलं आहे. आता बॉटमला खालून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, अगदी कडेने टिप मारायची आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने बॉटमला टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या कडेने सुद्धा टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने गळ्याला टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, अस्तर जॉईन करताना ब्लाऊजला वरून घोळ दिसणार नाही याची काळजी घेत अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मग अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे.
एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मग टक्स टाकण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली आणि वरती टक्सची उंची मी 4.5 इंच टाकलेली आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. Same as it is marking आपल्याला ह्या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे. 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. टेप या पद्धतीने ठेवून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि वरती 4.5 इंचावरती मार्किंग करून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला टाकायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून टक्स टाकून घ्यायचे आहेत. टिप लॉक करायला विसरायचं नाही, टिप लॉक करायचे आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित फोल्ड करायचं आणि टिप लॉक करून आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मग अगदी परफेक्ट आपले इथे टक्स टाकून झालेले आहेत. तर बघा इथे मी बाही घेतलेली आहे आणि बाहीला आपल्याला या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडला आपल्याला लेस लावायची आहे. तर बघा लेस या पद्धतीने फोल्ड करून अंदाज घ्यायचा आहे. बाहीच्या दोन्ही साईडला अंतर सेम राहिलं पाहिजे, या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मग लेसच्या अगदी कडेने इथे टिप मी मारून घेत आहे. तर बघा मग इथे मी व्यवस्थित लेस लावून घेतलेली आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मग इथे या पद्धतीने लेस फोल्ड करून घेतलेली आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. लेसच्या अगदी कडेने टिप मारायची आहे. लेसच्या कडेने टिप जर नाही मारली तर लेस ही उचलल्यासारखी दिसते, त्यामुळे अगदी कडेने टिप आली पाहिजे, या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मग दोन्ही बाह्यांना लेस लावून झालेली आहे. आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया. त्यासाठी बघा या पद्धतीने फ्रंट पार्ट आपल्याला समोर समोर ठेवून घ्यायचा आहे आणि एक बाजू वरती आणि एक बाजू खाली या पद्धतीने ठेवून आपल्याला दोन्ही पार्ट हे जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. पार्ट अजिबात खेचायचे नाहीत, अगदी हळूवारपणे आपल्याला हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत.
आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे, टिप लॉक करायची आहे, टिप लॉक करायला विसरायचं नाही. तर बघा मग इथे मी टिप मारून घेतलेली आहे. दोन्ही पार्ट जोडल्यानंतर आता खालचा जो भाग आहे बघा हा तो पाव ते अर्धा इंच जास्त येतो. ओके, तर तो काय येतो, पेपर कटिंग करताना जर तुम्ही पाव ते अर्धा इंच हा भाग कट केला नसेल तर तो जास्त येतो. त्यामुळे तुम्ही एकतर पेपर पॅटर्नवरती हा भाग कट करून घ्या, नाहीतर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवल्यानंतर न कट करू शकता. ओके, शक्यतो मी ब्लाऊजवरतीच हा पार्ट कट करून घेते. तर बघा मग हा भाग व्यवस्थित मी सरळ करून घेतलेला आहे आणि टिपसुद्धा मारून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, same as it is. Okay, तर बघा मग दोन्ही part me same as it is तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हुकलूक पट्ट्या इथे लावून घ्यायच्या आहेत. ओके, तर बघा मग इथे मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. लूक पट्टीला आपण अस्तर जॉईन करून घेऊया. तर बघा मग अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेते. एक्स्ट्रा कापड कट केल्यानंतर बघा ही जी पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून पाव ते अर्धा इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने हुक पट्टीला सुद्धा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा दोन्ही पट्ट्यांना मी टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता आपण जॉईन करून घेऊया. तर बघा मग इथे मी उजवा पार्ट घेतलेला आहे. उजव्या पार्टला मी इथे हुकपट्टी लावून घेणार आहे. त्यासाठी इथे मी पाव इंचावरती सुलट बाजूने पट्टी ठेवून घेतलेली आहे. ओके, पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. खालून आपल्याला पट्टी या पद्धतीने फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. ओके, पट्टी ओपन करून आपल्याला डाब टिप मारायची आहे. डाब टिप ही पट्टीवरती मारून घ्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला उलट्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण हुकपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण लुकपट्टी लावून घेणार आहोत. तर लुकपट्टी लावताना आपण सुलट बाजूने लावत नाही, आपण उलट बाजूने पट्टी या पद्धतीने ठेवून पाव इंचावरती टिप मारून घेत असतो. ओके, तर बघा मग पाव इंचावरती टिप मारून घेत आहे. खालून पट्टी या पद्धतीने फोल्ड करायची आहे. तर बघा मग पाव इंचावरती ही पट्टी मी जॉईन केलेली आहे आणि ओपन करून डाब टिप मारून घेत आहे.
आता यानंतर या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला मधोमध पट्टीच्या टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्ही हाताने लुक तयार करणार असाल तर तुम्ही अगदी कडेने टीप मारली तरी सुद्धा चालेल, पण इथे मी मशीनवरती लुक तयार करणार आहे त्यामुळे इथे मी मधोमध टीप मारून घेतलेली आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने दोन्ही पार्टला हुकलूक पट्टी आपण जॉईन करून घेतलेली आहे. आता आपण गळपट्टी लावून घेणार आहोत. हुकलूक पट्टी लावल्यानंतर व्यवस्थित दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवून चेक करायचं आहे. खालीवर असेल तर गळ्याच्या कडेने तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. ओके, गळापट्टी लावण्याच्या अगोदर आपण कमरपट्टी लावून घेऊया. त्यासाठी इथे बघा मी 2 इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि खालून बघा पाव इंच फोल्ड करून या पद्धतीने टीप मारून घेत आहे. तर बघा मग पट्टी या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे उलट्या साईडने आणि खालून पाव इंचावरती बॉटम साईडला टीप मारून घ्यायची आहे. यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून पट्टी आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला इथे 4 नंबरची टीप टाकून घ्यायची आहे, कारण इथे आपल्याला हातशिलाई करायची आहे, त्यामुळे इथे कच्ची टीप मारून घ्यायची आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मग इथे पट्टी मी उलट्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. लगेच आपल्याला दाब टीप मारायची आहे. दाब टीप ही पट्टीवरती मारून घ्यायची आहे. पट्टी या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला 4 नंबरची टीप इथे मारून घ्यायची आहे. तर बघा मग दोन्ही पार्टला मी व्यवस्थित कमरपट्टी लावून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मग इथे पट्टी मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे आणि फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. तर बघा पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत जेणेकरून पट्टी आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. आणि बघा मग या पद्धतीने थोडंसं नखाने प्रेस करायचं आहे आणि पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला कच्ची टीप इथे मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपण हातशिलाई करून घेणार आहोत. तर बघा मग इथे मी 4 नंबरची टीप मारून घेत आहे.
सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे दुसऱ्या पार्टला सुद्धा गळापट्टी लावायची आहे. तर बघा मग दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत आणि आपल्याला चेक करून घ्यायचं आहे बरोबर आहे की नाही. तर दोन्ही पार्ट हे व्यवस्थित आलेले आहेत. आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. त्यासाठी ते बॅक पार्ट घेतलेला आहे आणि बॅक पार्ट बघा उलटा मी ठेवलेला आहे आणि बॅक पार्टवरती फ्रंट पार्ट मी सरळ या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता दोन्ही शोल्डर आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यासाठी पाव इंचावरती मी टीप मारून घेत आहे. सरळ बाजूकडून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि उलट्या साईडने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही गळ्याच्या कडेने अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ओके, तर बघा या पद्धतीने गळ्याच्याकडून अर्धा इंचावरती टीप मारून तुम्हाला या पद्धतीने सरळ पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपले शोल्डर जोडलेले आहेत. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पार्टचे सुद्धा शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा गळ्याच्या कडेने अर्धा इंचावरती टीप मारायची आहे आणि बाहीच्या साईडला पाव इंचावरती टीप आली पाहिजे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपले शोल्डर इथे जोडलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत, एकसारखे आलेले आहेत की नाही. तुम्ही बघू शकता परफेक्ट आपले एकसारखे इथे पार्ट दोन्ही आलेले आहेत. तुमचे जर पार्ट खालीवर झालेले असतील तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही व्यवस्थित पार्ट करून घ्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर बघा मग आपण आता बाही जोडून घेणार आहोत. बाही जोडण्यासाठी इथे मी बाहीच्या मध्यावरती कट मारून घेतलेला आहे आणि तो कट आपल्याला शोल्डरवरती ठेवून या पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना कधीही मध्यापासून सुरुवात करायची आहे. तर बघा मध्यापासून या पद्धतीने मी कडेपर्यंत टीप मारून घेतलेली आहे आणि तिथून रिटर्न पुन्हा मी डबल टीप मारून मध्यापर्यंत आलेली आहे आणि तिथून सरळ दुसऱ्या पॉईंटला आपण टीप मारत येणार आहोत आणि तिथून रिटर्न परत आपल्याला टीप मारत मध्यापर्यंत यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या बाहीला डबल टीप बसते, त्यामुळे बाही जोडताना कधीही मध्यापासून सुरुवात करायची आहे. सेम याच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही मी जोडून घेतलेली आहे. थोडीफार एक्स्ट्रा बाही झाली असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि बघा मग या पद्धतीने दोन्ही पार्ट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा सरळ टीप मी पाव इंचावरती मारून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने उलट्या साईडने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा मग दोन्ही साईडला पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला फिटिंगची मापे टाकायची आहेत. तर बघा मग इथे कमरेचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे, त्याचबरोबर छाती घेराचा चौथा भाग इथे मी टाकलेला आहे आणि दंडघेर इथे मी टाकून घेतलेला आहे. ओके, आणि या पद्धतीने बघा पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. सेम दोन्ही साईडला मी फिटिंगची मापे टाकून घेतलेली आहे. तर आपण टिप मारून घेऊया. तर बघा मग इथे टिप लॉक करून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने 2-3 टिपा इथे मी मारून घेणार आहे. तर बघा मग या पद्धतीने आपला संपूर्ण ब्लाऊज इथे शिवून तयार झालेला आहे. तर बघा मग अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे. अगदी परफेक्ट ब्लाऊज आपला इथे शिवून तयार झालेला आहे. ओके, तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.